रसिक श्रोते हो, दर्शक हो आणि मित्र हो, जागतिक homeopathy दिनाच्या औचित्याने मार्मिक कट्ट्यावर आपण संवाद साधत आहोत पंढरपूर येथील Sarthak homeopathy clinic and research सेंटरचे डॉक्टर शिवराज प्रदीपकुमार गुळमे यांच्याशी. डॉक्टर साहेब, हल्ली आहाराविहारामध्ये वैविध्य आलेलं आहे आणि नियमितता राहिलेलं नाही, त्यामुळं kidney stone हा विकार अनेक व्यक्तीमध्ये पाहायला मिळतो. मग या किडनी स्टोनच्या विकारासंदर्भात तुम्ही काय सांगाल आणि त्याचबरोबर आपल्या पॅथीमध्ये, homeopathy मध्ये याच्याविषयी काय उपचार आहेत का, समूळ नष्ट होणारा असा उपचार काय आहे का, तर त्याबद्दल सांगा.
मुख्यतः kidney stone ही सर्वसामान्य प्रत्येकाला माहीत असणारा असा आजार आहे, कारण त्याची बरेच लोकांना कल्पना पण आहे. त्याच्याविषयी माहिती जी आहे थोडक्यात मी सांगू शकतो. kidney stone व्हायचे जे कारणं आहे त्या कारणामध्ये सुरुवातीला पाण्याची कमतरता. पाण्याची कमतरता हे सर्वप्रथम मूळ कारण आहे किडनी स्टोनचं. जे लोक शारीरिक कष्ट करतात त्या लोकांमध्ये पिण्याचं प्रमाण जर कमी झालं तर त्या लोकांमध्ये मुतखडा बनायचं प्रमाण जास्त वाढतं. दुसरं आहे ते उष्णता, उष्ण वातावरण. kidney stone हा उष्ण वातावरणामधील लोकांनाच जास्त होतो. आणि आपल्याकडे आत्ता काय झालं आहे, पाण्यामधील जे क्षाराचं प्रमाण आहे ते प्रमाण वाढल्यामुळं मुतखडा बनायचं एक प्रमाण वाढलेलं आहे. चौथी गोष्ट म्हणजे तुमचं आहारामधील जास्त प्रथिनयुक्त खाणं म्हणजे मांस, मच्छी ह्याचं प्रमाण वाढल्यामुळं पण kidney stone होतो. आणि किडनी स्टोनमध्ये जे काय आहेत, काही लोकांमध्ये अनुवंशिकता. अनुवंशिकता म्हणजे काय, घरामध्ये एखाद्याला असेल तर त्याच्या भावाला, बहिणीला, वडिलांना, तर त्यांना व्हायचा जास्त धोका असतो. kidney स्टोनमध्ये एखादा ग्रंथी आहे, पॅराथायरॉइड ग्रंथी आहे, त्याचं डिसफंक्शन किंवा हायपर फंक्शन झाल्यामुळं पण मुतखडा बनतो. आता सामान्यतः मुतखड्याचे असलेले प्रकार कॅल्शियम ऑक्झलेट आणि कॅल्शियम फॉस्फेटचे सामान्यतः सर्वसामान्य खडे बनतात. दुसरा आहे तो युरिक ॲसिडचा, तिसरा आहे ते सिस्टिन युरियाचा. हे असे वेगवेगळ्या प्रकारचे खडे आहेत. मग एखाद्या व्यक्तीला एकदा मुतखडा झाला की त्याला वारंवार व्हायचे चान्सेस पण आहेत, खूप आहेत.
मग त्याच्यामध्ये दिसणारी लक्षणे काय? सर्वसामान्यतः मुतखड्यामध्ये पाठीमागं कमरेतून पुढं दुखत येणं किंवा पायाकडं दुखत जाणं किंवा जननेंद्रियाकडं दुखत जाणं हे सर्व प्राथमिक लक्षण राहतं. त्याचबरोबर लघवीला जळजळ होणे किंवा युरिनला साफ न होणे, युरिन थेंब थेंब होणे किंवा वारंवार आल्यासारखी होणे पण व्यवस्थित साफ न होणे, लघवीचा कलर चेंज होणे किंवा त्याला वास येणे, काही लोकांमध्ये पोटदुखीबरोबर मळमळ, उलटी अशी लक्षणं दिसली जातात. त्यामुळं किडनी स्टोनमध्ये हे सामान्यतः लक्ष दिसले. त्याचं निदान हे आपण क्लिनिकल स्वरूपात पण केलं जातं, त्याचबरोबर सोनोग्राफीमध्ये केलं जातं. मग मुतखड्यासाठी homeopathy मध्ये औषध आहे का? तर homeopathy मध्ये मुतखडा हा 100% जाणारा असा आजार आहे. कितीतरी लोकांना मुतखडा हा homeopathy ने बरा झालेला आहे. कितीतरी लोकांचा मुतखड्याचा त्रास हा कायमस्वरूपीचा गेलेला आहे. म्हणजे काय होतं, मुतखडा एकदा झाला की तो वारंवार व्हायचं टेंडन्सी जी आहे ही फक्त homeopathy नं घालवली जाते. इतर पॅथीमध्ये तशी टेंडन्सी घालवायसाठीचं औषध नाही आहे. homeopathy मध्ये मुतखड्यामध्ये मुतखडा कोणत्या साईजचा पडला जातो? मुतखडा साधारण 2 mm पासून 12-14 mm पर्यंत पडला जातो. homeopathy औषधांनी मुतखडा विरघळवणारी पण औषधे आहेत, जेणेकरून तो खडा कमीत कमी त्रासामध्ये तुमच्या शरीरातून तो बाहेर पडेल.
बरं.
त्याच्यामुळं homeopathy हे असं शास्त्र आहे की ज्याच्यामध्ये मुतखड्यासाठी हा कायमस्वरूपी कमी खर्चात होणारा ट्रीटमेंटचा पर्याय म्हणून सर्वसामान्य लोकांनी याच्याकडे विचार केला पाहिजे आणि याचा लाभ घेतला पाहिजे. कारण माझा स्वतःचा वैयक्तिक अनुभव आहे असा आहे, माझ्याकडे एक XYZ असे गृहस्थ येत होते. त्यांचं ऑपरेशन हे जे आहे म्हणजे 96ला एकदा झालं होतं, त्याच्यानंतर 2000 साली झालं होतं, पण त्यांची ओपन सर्जरी झाली होती किडनी स्टोनची, का तर त्यांची साईज, खड्यांची साईज हे मोठी होती. त्या काळात लिथोट्रिप्सी जो प्रकार आहे हा त्यांना खर्चिक वाटत होता, त्याच्यामुळे त्यांनी घेतलं नाही, त्यामुळे त्यांनी ओपन सर्जरी केलं. त्याच्यानंतर ज्यावेळेस मी 2012-13मध्ये आलो त्यावेळेस त्यांच्या खड्याची साईज होती 16 mm, पण त्यांचं एक मत होतं, डॉक्टर मला ऑपरेशन करायचं नाही, तुम्ही काही करा, ह्या त्रासातनं मला हे करा, कारण एवढा मोठा खडा पडल नाही पडल मला माहीत नव्हतं.
सुदैवानं त्यांनी विश्वास दाखवला, औषधं दिली आणि तो खडा विरघळून पडला आणि त्याच्यानंतर आज तागायत त्यांना परत मूतखड्याचा त्रास झालेला नाही.
बरं.
त्याच्यामुळं
ही एक चांगली गोष्ट आहे त्याच्यामध्ये.
homeopathy मध्ये हे असे अनुभव आहेत आणि काही लोकांना, ज्या लोकांनी homeopathy घेऊन त्याच्यावर ट्रस्ट दाखवला त्या लोकांचा मूतखडा झाला की homeopathy कडे येतात, असे पण काही लोक आहेत. त्याच्यामुळं homeopathy मध्ये मूतखड्यासाठी हे शुअर शॉट औषध आहे. त्याच्यामुळं बऱ्याच लोकांनी homeopathy चा वापर मूतखड्यासाठी करावा ही माझी प्रामाणिक इच्छा आहे. आणि जेणेकरून हे कमीत कमी खर्चात तुमचा आजारातून मुक्त होचाल, जेणेकरून वारंवार पुढे जाणारे जे कॉम्प्लिकेशन आहेत त्यापासून तुम्ही वाचाल. त्याच्यासाठी homeopathy मध्ये मूतखड्यासाठी हा इलाज आहे, किडनी स्टोनसाठी इलाज आहे. त्यामुळं प्रत्येकाने तो घ्यावा ही माझी प्रामाणिक इच्छा.
म्हणजे मूतखड्यासंदर्भात सविस्तर माहिती डॉक्टरांनी दिली. त्याचबरोबर मूतखडा या विकारासाठी homeopathy या चिकित्सा पद्धतीमध्ये उपचार आहेत आणि ते उपचार स्वस्त असूनसुद्धा त्याचा दुसरा फायदा असा आहे की परत त्या रुग्णाला एकदा मुतखडा पडून गेला विरघळून की तो मुतखडा उद्भवत नाही. ही एक चांगली बाब आहे. डॉक्टर साहेब, धन्यवाद.
धन्यवाद.